मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचे विरोधकांचे मनसुबे यशस्वी होऊ देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. यवतमाळमध्ये आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमात ते आज बोलत होते. या योजनेचा लाभ घेण्यामध्ये ज्या महिलांना समस्या येत असतील त्या लवकरच सोडवल्या जातील असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी विरोधकांवरती लोकशाहीला बदनाम करत असल्याचा आरोप केला.
लोकशाहीमध्ये आंदोलनाला बंदी नाही, पण आंदोलनाच्या नावाखाली समाजाला वेठीला धरता येणार नाही. न्यायालयाचा निर्णयाचा हाच अर्थ आहे. आणि आम्ही सांगितलं, न्यायालयाने जो निर्णय दिला आहे त्याचं पालन आपलं सरकार करेल. मनमानी करायला दिली तर लोकशाही आहे आणि जबाबदारीने वागायला सांगितलं तर लोकशाही नाही. सकाळी कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला की म्हणाले कोर्ट चांगला आहे. संध्याकाळी त्यांना सांगितलं हा बेकायदेशीर संप, लगेच कोर्टावर आरोप केले, ताशेरे मारले, बदनाम केलं. तुम्ही काय ठरवलंय? तुम्ही कोर्टाला बदनाम करता, निवडणूक आयोगाला बदनाम करता, सुप्रीम कोर्टाला बदनाम करता, तुम्ही लोकशाहीला बदनाम करता.
महिलांना सक्षम करून त्यांना अर्थकारणाच्या केंद्रस्थानी आणण्यासाठी महायुती सरकारनं सुरू केलेल्या योजनांची माहिती उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. महिलांच्या हाती पैसा गेला तर संसाराचं आणि अर्थव्यवस्थेचंही कल्याण होतं असं त्यांनी सांगितलं. बचत गटांना आर्थिक सहाय्य करून फिरता निधी उपलब्ध करून दिला गेलाय. आतापर्यंत दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत असं ते म्हणाले. लाडकी बहीण योजनेचा लाभ देतानाच महिलांना सुरक्षा देणंही आमचं कर्तव्य आहे असं ते म्हणाले. महिला अत्याचाराच्या घटना हा केवळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नाही तर तो सामाजिक प्रश्न आहे असंही ते म्हणाले. राज्यातलं महायुती सरकार कोणत्याही नागरिकाला योजनांच्या लाभांपासून वंचित ठेवणार नाही असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या कार्यक्रमात सांगितलं. लाडकी बहीण योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी अर्थकारणाला गती मिळणार आहे असं ते म्हणाले. या योजनेअंतर्गत वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये गोरगरीब महिलांना मिळणार असल्याचं ते म्हणाले. राज्यामध्ये कुठेच कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी कठोर कायदे केले जातील. जो चुकीचं वागेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे हीच आमची भूमिका आहे असंही पवार यांनी सांगितलं.